आज, आज आज मी मी हो। आज, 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 आज अन्नव व नागरी पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे कारण अन्न आणि नागरी पुरवठा ही विभाग म्हणजे फार महत्त्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीनं काही मान्य करत असेल पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतो आहे राशनचा तो लाभ त्या ठिकाणी पोचला पाहिजे आणि ते पोचत असतानासुद्धा विभागाच्या सर्व सुविधा ह्या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे आज हे राशन पोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या रेशनिंगच्या कामाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे इडली साठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंग मधून याला ही बातमी मी ऐकली आहे आपल्या माध्यमातूनच मी पाहिली नाही आहे पण मी ऐकली आहे याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली नाही मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही माझी बैठक आज योगायोगानं वे याच वेळेला होती त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची बैठक तिथे होती तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला आहेत संजय राऊत असते जितेंद्र राव असते संजय राऊत म्हणतात आरोपी आहे कुणाचं काय काय आहे म्हणजे मला कळालं पाठीशी घालतात एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्गुण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे ते फासावर गेले पाहिजेत या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना भाषेची शिक्षा करा मग तो कुणी असो कुणाचंही कितीचंही कुठल्याही जवळचं असो अगदी माझ्याही जवळचा असो तर त्यालासुद्धा सोडायचं नाही हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता धन्यवाद तर धनंजय मुंडे यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे वाल्मिकाड संदर्भातले प्रश्न विचारला होता पुन्हा एकदा पण जातोय धनंजय मुंडे बोलतात वाल्मिक कराड यांना घेऊन तुमच्याशी जी जवळ संबंध आहे वाल्मिकाड यांच्या जे तुमच्या संबंध आहेत का एक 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 लक्षात घ्या वाल्मिक कराडांची जवळ सुरेश दसांचं सोबत होती माझ्याजवळच्या तर त्या आहेतच त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करते आहे आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखादा दिवस उजळत नसेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही सरळ सरळ आहे की ट्रायल ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत आता राहिला विषय चौकशीचा आता चौकशी एवढ्या गतीनं या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवी लवकरात व्हावी आणि एवढंच नाही तर हे हुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅक मध्ये हे प्रकरण चालू आहे कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही पण कुणी ना कुणी काय आहे नेमकं काय आहे तर माझं असं म्हणणं आहे की माध्यम जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा जी सुद्धा फक्त माझ्यासारख्यालाच एकट्याला मिडिया ट्रायल करून ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना तर मला पूर्णपणानं समाजकारणातनं आणि राजकारणातनं उठवणं काही सगळे मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं वस्तुस्थिती मी जी बोलायचंय ते त्याच दिवशी बोललोय त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही ज्यांनी कुणी केलंय आहे जी हत्या करणार आहेत ज्यांनी कुणी केलंय निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली गेली पाहिजे ह्या स या सर्व गोष्टीच्या मता या मताचा मी आहे कोर्टामध्ये हा खटला चालवावा असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे आणि निश्चितच वाल्मिकराड हे जस माझ्या जवळचे आहेतच मात्र ते सुरेश धस यांच्याही सुद्धा जवळचे होते मात्र राजकारणासाठी याचा उपयोग करू नये असं त्यांनी म्हटलेलं आहे खुनाचं प्रकरण हे भयंकर आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालवलं पाहिजे अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे तेव्हा माध्यमांनी सुद्धा शोध घ्यावा असं त्यांनी म्हटलंय माझा काही संबंध नाहीये आणि माझ्यावर अशा प्रकारे मीडिया ट्रायल सुरू आहे समाजकारण आणि राजकारणामधून मला उठवण्याचा प्रयत्न आहे असा धनंजय मुंडे यांनी आरोप केलेला आहे सुरेश दसांचं सोबत होती माझ्याजवळचे तर त्या आहेतच त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची चौकशी पोलीस या ठिकाणी करती आहे आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखादा दिवस उजळत असेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही एक सरपंच आहे मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आधार आहे आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा मग तो कुणी असो कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो अगदी माझ्याही कुणी जवळचा असो तर ते त्याला सुद्धा सोडायचं नाही हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्यामागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता तर धनंजय मुंडे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली दिले। आहे बीड बीडमधला संतोष देशमुख सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे वाल्मी कराड यांच्याशी माझी जवळीक आहेच असं ते म्हणतात सुरेश धस यांच्याबरोबर पण जवळीक होती मात्र ही चौकशी पारदर्शकपणे सुरू आहे आणि कोणालाही शासन पाठीशी घालत नाहीये असं धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे आणि सकाळी बोलणारे माझं नाव घेतात मी एवढा मोठा कधी झालो आहे मला माहिती नाहीये मात्र राजकारणापोटी अशा प्रकारे माझ्यावर हे आरोप होतात असं त्यांचं म्हणणं आहे आणि निश्चितच संतोष देशमुख यांची हत्या ज्यांनी केली आहे त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे अत्यंत गंभीर असा हा गुन्हा आहे असं त्यांनी म्हटलंय त्याला फाशी झाली पाहिजे माझ्या जिल्ह्यातला सरपंच असल्यामुळे मलाही त्याच्याबद्दल आदर होता अगदी माझ्या जवळचा जरी कोणी असला तरी सुद्धा त्याला शिक्षाही झालीच पाहिजे मात्र राजकारणासाठी या मुद्द्याचा वापर नको असं त्यांनी म्हटलेलं आहे धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे माध्यमांनी धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख या प्रकरणाबाबत जेव्हा प्रतिक्रिया घेतली तेव्हा धनंजय मुंडे यांनी ही त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे तर आज त्यांच्या खात्याचा पदभार त्यांनी स्वीकारलेला आहे आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाचा कार्यभार हाती घेतल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी बैठक अधिकाऱ्यांची या विभागाच्या घेतली आणि त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली मात्र त्याचबरोबर बीडमध्ये गाजत असलेलं आणि यावेळी अधिवेशन गाजवणारा जो मुद्दा महत्त्वाचा होता तो म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तेव्हा या प्रकरणामध्ये वाल्मिकिराड जे धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे असल्याचं मानलं जातं त्यांचा या हत्येमध्ये सहभाग आहे अशा प्रकारचा आरोप सध्या होताय राजकीय वातावरण त्यामुळे तर आहे तेव्हा याच संदर्भात धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे अगदी माझ्या जवळचा सुद्धा असला तरी जर गुन्हा घडला असेल तर शिक्षा झाली पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे पण राजकारणासाठी याचा वापर नको असं त्यांनी म्हटलं आहे अरे सरळ सरळ आहे की मीडिया ट्रायल मध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रीपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत